राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्या गाडीतून एकत्रित प्रवास केला, तर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या कार्यालयातून फोन आल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मोहोळ राष्ट्रवादी आणि राजन पाटील यांच्या गोटात नक्की शिजतोय का असा सवाल दबक्या आवाजात विचारला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहोळचे आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांनी हे दोघेही उपमुख्यमंत्री अजित पवार गटात आहे. आमदार यशवंत माने हे मोहोळमधून पुन्हा एकदा निवडणूक लढणार आहे. त्यांची उमेदवारी माजी आमदार राजन पाटील यांनी स्वतः महिनाभरापूर्वी जाहीर केली आहे. त्यामुळे नव्याने घडणाऱ्या घडामोडीमुळे विधानसभाच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्यात अनेकही राजकीय घडामोडी करणार का असा सवाल विचारला जात आहे. यशवंत माने यांची महायुतीकडून मोहोळ मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी निश्चित मानली जातात. मात्र महायुतीमधील काही घटक आज स्थानिक राजकारणाच्या नावाखाली माने यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अनगर अप्पर कार्यालय तहसील वरून आजी माजी आमदाराच्या विरोधात विरोधकांनी रान उठवलं आहे. त्यामुळे महायुती पर्यायाने राष्ट्रवादी काँग्रेसला एकदम सुरक्षित असणारा मतदारसंघ तालुक्यातील अप्पर तहसील कार्यालय करण्याच्या मुद्द्यावरून काहीच अडचणीचा वाटू लागला आहे. अप्पर तहसील कार्यालयावरून मोहोळमध्ये असलेले विरोधकाच्या वातावरण आणि वरिष्ठ पातळीवर होणाऱ्या हालचाली यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच राजन पाटील यांच्या गोटात नक्की शिजतोय का असा सवाल विचारला जात आहे. शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या कार्यालयातून राजन पाटील यांना फोन आल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्यातील संवादाची माहिती मिळू शकली नाही. एकीकडे राजन पाटील यांच्याशी संपर्क होत असताना खासदार सुप्रिया सुळे नुकतेच इंदापूरच्या दौऱ्यावर आल्या होत्या. त्यामुळे आमदार यशवंत माने भिगवण ते बारामती खासदार सुप्रिया सुळे यांच्या गाडीत एकत्रित प्रवास केला. त्यांच्यातील चर्चेच्या तपशील मिळू शकले नाही. तरी माने यांनी सुप्रिया सुळे यांच्यासोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असे स्पष्ट केले. एक अंतरित अप्पर तहसील कार्यालय उठलेला वादळ, राजन पाटील यांच्याशी जयंत पाटील यांच्या कार्यालयातून संपर्क साधण्याचा प्रयत्न आणि आमदार यशवंत माने यांचा सुप्रिया सुळे यांच्या गाडीतून प्रवास यामुळे मोहोळमधून राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार की काय असा सवाल विचारला जात आहे.